नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. आज आपण करतोय उकडलेल्या तिसऱ्यांचं बटाटा रस्सा, म्हणजे तिसरे बटाटा रस्सा आपण तयार करतोय. तर इथे बघा, आपण तिसरे आधी 2-3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यानंतर थोडं पाणी टाकून मी ह्याला उकळत ठेवणार आहे आणि एका उकळीबरोबर हे मस्तपैकी तोंड उघडणार आहेत. तर आपण इथे बघा असं व्यवस्थित झाकून ठेवलं आणि ह्यानी तोंड उघडली आहेत. एक उकळी आल्याबरोबर अगदी 5 ते 7 मिनिटात उकळी आल्याबरोबर हे जे तिसरे आहेत किंवा खुबे आहेत ते तोंड उघडतात. तर आता आपण ह्यांना गॅस बंद करूया आणि थंड व्हायला देऊया. थंड झाल्यानंतर आपण एका प्लेटमध्ये घ्यायचं यांना आणि एक साईड ह्याची मी काढून घेणार आहे, कारण एक शिपी आपण बनवणार आहोत त्याच्यामुळे. तर ही अशी एक साईड काढून घेणार आणि एक साईड टाकून देणार, कारण बऱ्याच वेळा मी कट करून म्हणजे आपण आणतो तिसरे आणि उभे असे कट करतो, अशा रेसिपीज जवळजवळ 2-3 वेळा दाखवल्या आहेत चॅनेलवर. आज मी ठरवलं की आज आपण ह्यांना उकडायचं आणि त्याची रेसिपी तयार करायची, तीसुद्धा खूप छान लागते. आणि याच्याचबरोबर जर आपण मच्छीचं वाटण कढीला वापरतो ते टाकलं तर ह्याची कढीसुद्धा छान लागते. तर ह्याच्यातलं पाणी जे असतं ना ते गाळून घ्यायचं आपण आणि आता त्याचा पुढे उपयोग करूया. तर आता बघा फोडणीमध्ये मी कांदा टाकलाय, टोमॅटो टाकते बघा आणि चवीपुरतं मीठ आणि हळद टाकते आणि छान फोडणी परतून घेऊया आपण इथे. हे बघा, तर आणि ह्याच्यावर मी वाटण जे टाकले आहे ते वाटणाचा मी तुम्हाला व्हिडिओ दाखवला नाही आहे, कारण खूप सारे वाटणाचे व्हिडिओ माझ्या चॅनेलवर आहेत, तर तिथे तुम्हाला बघता येईल वाटण कसं मालवणी पद्धतीने तयार करायचं ते. तर बघा हळद आणि मीठ आपण टाकून फोडणी छान अशी परतून घेतोय. आता आपण टाकणार आहोत मालवणी मसाला. मसाल्याचा कलर पण बघा किती छान आहे तो आणि एकदम खमंग, जवळजवळ 17-18 खडे मसाले ह्याच्यात आहेत. त्याच्यामुळे धना पावडर आणि जिरा पावडर मी काही टाकली नाही आहे याच्यात. तर इथे बघा आपण वाटण टाकतोय, जे मालवणी भाजकं वाटण म्हणतात ते. तर ह्याच्यात मी तुम्हाला सांगते काय आहे ते. कांदा, खोबरं, आलं, लसूण छान असं खमंग भाजलेलं आहे, थोडीशी मिरी आणि कोथिंबिरीची देठ, थोडं तेल टाकून चांगलं खमंग भाजून घ्यायचं आणि ते वाटण टाकलं आहे मी आणि तेलात परतून घेतलं आहे. इथे बघा आपण बटाटा टाकला आहे आणि आपण जे उकडून घेतलेल्या शिंपल्या किंवा तिसरे होते ते घेतलेत आणि ते टाकले फोडणीमध्ये. आणि हे जे पाणी आहे हे पाणी टाकायचंच, हे पाणी टाकलं नाही तर ह्याला चव अजिबात लागणार नाही. थोडंच टाकायचं, जेवढं तुम्हाला पाहिजे तेवढं. सगळं टाकलात म्हणून काही बिघडणार नाही आहे रेसिपी, चांगलीच लागणार आहे, पण जास्त होणार, आटेपर्यंत वेळ लागणार, म्हणून मग मी थोडंच टाकलं आहे बघा. आणि इथे असं छान दणकावून आपण बटाटा हा आहे तो शिजवून घ्यायचा. कोकम टाकायचं, आधी टाकलं कोकम तर बटाटा शिजणार नाही म्हणून मी नंतर टाकलं आहे कोकम. तर इथे बघा मी कोकम टाकून व्यवस्थित असं ढवळून घेते छान. मला जेवढी घट्ट पातळ पाहिजे तेवढी ग्रेव्ही ठेवली आहे मी बघा.
कारण जास्त मी घट्ट करणार नाही आहे. तर इथे बघा, आपलं असं शिवल्या बटाटं उकडून घेऊन छान असं तयार झालं आहे बघा. आता आपण वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि ही रेसिपी जी आहे किंवा ह्या ज्या शिवल्या आहेत तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता. म्हणून तर मी थोडंसं असं ग्रेव्ही टाईप ठेवलं आहे, जेणेकरून भाताबरोबर पण खाता येईल. खूप जणं असं विचारतात ही कशाबरोबर खायची म्हणून, तर अशी आपण खाऊ शकतो.